नमस्कार मंडळी, आज आपण बोलणार आहोत एक महत्त्वाच्या आणि चर्चेत असलेल्या योजनेबद्दल, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. ही योजना जाहीर झाल्यानंतर अनेक महिलांनी याचा लाभ घेतला, पण अलीकडेच अनेक अर्जदार महिलांना या योजनेचा लाभ मिळणे थांबवण्यात आलं आहे. हे नेमकं का झालं? काहींना लाभ मिळाला आणि काहींना का नाही? याचं खरं कारण काय? चला सविस्तर माहिती घेऊया. हे बघा, आदिती तटकरे मॅडमांनी माहिती दिलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र ठरलेल्या सर्व अर्जांची ओळख पटवण्यासाठी महिला व बाल विकास विभागाने शासनाच्या सर्व विभागांकडून माहिती मागवली होती. यानुसार माहिती व तंत्रज्ञान विभागाने सुमारे सव्वीस पॉईंट चौतीस लाख लाभार्थी अपात्र असताना देखील लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असल्याची माहिती सादर केली आहे. सव्वीस पॉईंट चौतीस महिला अपात्र आहेत तरी पण त्या लाडकी बहिणी बहीण योजनेचा लाभ घेत आहेत असं माहिती व तंत्रज्ञान विभागाने सांगितलेलं आहे. यात काही लाभार्थी एकापेक्षा जास्त योजनांचा लाभ घेत असल्याचे, काही कुटुंबांमध्ये दोन पेक्षा जास्त लाभार्थी असल्याचे, तर काही ठिकाणी पुरुषांनी अर्ज केल्याच्या बाबी निदर्शनास आल्या आहेत. काही लाभार्थी एकापेक्षा जास्त योजनांचा लाभ घेत आहेत, काही कुटुंबांमध्ये दोन पेक्षा जास्त महिला याचा लाभ घेत आहेत, तर काही ठिकाणी पुरुषांनी अर्ज केल्याच्या बाबी निदर्शनास आल्या आहेत. या माहितीच्या आधारे जून दोन हजार पंचवीस पासून सव्वीस पॉईंट दोन हजार सव्वीस पॉईंट चौतीस लाख अर्जदारांचा लाभ तात्पुरत्या स्वरूपात स्थगित करण्यात आला आहे. सव्वीस पॉईंट चौतीस लाख अर्जदारांचा लाभ तात्पुरत्या स्वरूपात स्थगित करण्यात आला आहे. या व्यतिरिक्त पात्र असलेल्या सुमारे दोन पॉईंट पंचवीस कोटी पात्र लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना जून दोन हजार पंचवीस महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्यात आला आहे. जे लाभार्थी आहेत त्यांना जूनचा हप्ता मिळालेला आहे, पण जे सव्वीस पॉईंट चौतीस लाख अर्जदार आहेत त्यांना तो हप्ता बंद करण्यात आलेला आहे. याची सर्वांनी माहिती घ्यावी. तात्पुरत्या स्वरूपात लाभ स्थगित केलेल्या सव्वीस पॉईंट चौतीस लाख लाभार्थ्यांच्या माहितीची संबंधित जिल्हाधिकाऱ्यांकडून शहानिशा करून त्यापैकी जे लाभार्थी पात्र ठरतील त्यांचा लाभ शासनातर्फे पुन्हा सुरू करण्यात येईल. तर जिल्हाधिकारी जे कलेक्टर असतील हे या सव्वीस पॉईंट चौतीस लाख लाभार्थ्यांचे फॉर्म चेक करतील, ह्यांची माहिती चेक करतील आणि त्यावरून ठरवलं जाईल की त्यांना लाडकी बहीण योजना पुन्हा चालू करायची का नाही. शासनाची दिशाभूल करून चुकीच्या पद्धतीने लाभ घेणाऱ्या बनावट लाभार्थ्यांवर कारवाई करायची याबाबत माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांच्यासोबत चर्चा करून योग्य निर्णय शासन स्तरावर घेण्यात येईल, याची सर्वांनी माहिती घ्यावी. तर ही माहिती आपल्याला दिलेली आहे आदिती एस तटकरे या मॅडमांनी. ओके, तुम्हाला काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शन मध्ये विचारू शकता. Kadam Think's चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.